नवी मुंबईमध्ये इनोव्हा कारमध्ये दिसणाऱ्या हाताचे सत्य आले समोर, कारण ऐकून बसेल धक्का. सोमवारी नवी मुंबईतील सानपाडा रेल्वे स्टेशन आणि वाशी रेल्वे स्टेशन दरम्यान एक इनोव्हा कारमध्ये एक हात लटकलेला दिसला. त्यानंतर शहरात अपहरण आणि हत्येच्या अफवा पसरल्या. व्हिडिओ व्हायरल होताच नवी मुंबई पोलिसांनी त्या वाहनाचा शोध घेण्यास सुरुवात केली. रात्री अकरा वाजताच्या सुमारास जेव्हा सर्व लोक नवी मुंबई पोलिसांना भेटले, तेव्हा त्यांनी सांगितले की ते एक रील बनवत आहेत. त्यानंतर पोलिसांनी मोटर वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या सर्व लोकांवर कारवाई केली आहे.
ला संध्याकाळी पावणे नऊच्या सुमारास सानपाडा पोलीस स्टेशनला एक मेसेज आला की एका पांढऱ्या इनोव्हा कारमधून डिकीमधून एक हात बाहेर अ, असलेली एक गाडी रस्त्यावरून चाललेली आहे आणि संशयास्पद आहे, मृतदेह असू शकतो, असं एका नागरिकाने आम्हाला कळवल्यानंतर अ, पोलीस इमिजिएटली क्राईम ब्रँच आणि सानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस ऍक्टिव्हेट झाले त्या गाडीचा शोध घेण्यासाठी. अ, ती गाडी जी आहे तिच्या न- नंबरवरून तिचा मालक मुंबईमधील रहिवासी असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर माहिती मिळाली की ती गाडी मिनाज शेख नावाच्या एका कोपरखैरण्याला राहणाऱ्या अ, व्यक्तीने अ, घरी एक लग्न असल्याने त्यासाठी ती दोन तीन दिवसापूर्वी आणलेली होती आणि त्या गाडीमध्ये तो, त्याचा भाऊ, त्याचा भाचा आणि मित्र असे चौघजण त्या गाडीतून एक रील बनवत होते. अ, गाडी अ, मिनाज स्वतः चालवत होता. त्याचा एक सहकारी गाडीच्या डिकीमध्ये झोपून हात बाहेर काढलेला होता आणि दोघ जण मोटरसायकलवरून पाठीमागून रील्स त्याचं तयार करत होते. त्यामध्ये ते अ, शेवटी असं आवाहन करतात की अ, "डर गए क्या तुम लोग? अ, मैं तो लैपटॉप का बिजनेस करता हूँ, मेरा लैपटॉप का शॉप है, अ, उसमें आ जाओ." अशा प्रकारचं एक रील्स ते तयार करत होते. अ, यांना दोन तासाच्या आत अ, सानपाडा पोलीस स्टेशनचे अमोल मुंडे अ, पोलीस उपनिरीक्षक आहेत, त्यांच्या पथकाने ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली. अशा प्रकारे ते रील्स करत होते तयार हे त्यांच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओही मिळून आला. त्यांचा कुठलाही अ, गैरहेतू त्यामागे नव्हता, परंतु गाडी ते जे चालवत होते आणि रील्स करत होते अ, त्यासाठी त्यांनी ज्या प्रकारे गाडी चालवली ती निष्काळजीपणे चालवली, बेदरकारपणे चालवली, म्हणून त्या चालकाविरुद्ध मोटार व्हेकल ऍक्ट एकशे चौऱ्याऐंशी अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. त्या सर्वांचं जुनं काही रेकॉर्ड नसल्याने त्यांना वॉर्निंग करून वॉर्निंग देऊन अ, सोडून दिलेलं आहे आणि अ, यानिमित्त मी नवी मुंबईतील जनतेला, विशेषतः तरुणाईला आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे रील्स ज्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण होईल असे रील्सच काय, अशा प्रकारचं कुठलंही ऍक्टिव्हिटी डिजिटल मीडियावर करू नये आणि इनफॅक्ट डिजिटल ॲडिक्शन पासून तरुणाईने दूर राहावं अशी नवी मुंबई पोलिसांतर्फे मी त्यांना आवाहन करतो.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.